सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Sinnar पंचवार्षिक नगर परिषद निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रमोद उर्फ पिटू काका झुंबरलाल चोथवे यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज दिनांक 27 नोव्हेंबर रोजी प्रभाग क्रमांक 4 मधील उमेदवार आशा माणिक जाधव आणि संदीप भास्कर लोंढे यांच्यासह कार्यकर्त्यांनी प्रभागात प्रचार रॅली काढून ठिकठिकाणी नागरिकांशी संवाद साधलाय. स्वच्छ कारभार करून जनतेच्या हितासाठी झटणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या हाती नगरपालिकेची सूत्रे सोपवण्याची वेळ आता आली आहे. स्वच्छ सिन्नर आणि सुंदर सिन्नर हे ब्रीद वाक्य घेऊन काम करणारे nashikचे लाडके खासदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखालील सर्व उमेदवारांना येणाऱ्या 2 डिसेंबर रोजी मशाल या चिन्हावर बटन दाबून मतदान करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Sinnar नगर परिषद 2025 होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संबंधात या वार्डाबद्दल जर बोलायचं झालं तर या जिल्ह्याचे लाडके खासदार राजाभाऊ वाजे हे शिवसेना उबाठा गटाचे ज्या जिल्ह्याचे खासदार आहेत आणि हे खासदार अतिशय प्रेमळ, मनमिळाऊ आणि लोकांमध्ये रमलेले आहेत. सर्वसाधारण लोकांमध्ये उठणारा बसणारा खासदार हा प्रथम nashik जिल्ह्याला लाभलेला आहे आणि त्यांच्या आधिपत्याखाली सदरची निवडणूक ही होत आहे. यामध्ये दिलेले उमेदवार हे अतिविश्वासू, निष्ठावान आणि कर्तव्यदक्ष असे सर्व 29 उमेदवार आणि घटक पक्षाचे काँग्रेसचे एक उमेदवार असे 30 उमेदवार आणि या सिन्नरचे जे राजाभाऊ खासदार आहेत त्यांच्याचप्रमाणे अतिशय त्यांचे घनिष्ठ संबंध असलेले, पण संबंधापेक्षा राजाभाऊंचे विचार त्यांनी आत्मसात केलेले त्यांचे सहकारी प्रमोद भाऊ चोथवे हे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दिलेली आहे. परंतु हे मित्र नाही तर हे एक जीवाचे सहकारी आहेत आणि या अनुषंगाने त्यांना ही उमेदवारी मिळाली आहे. पिटू काकांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर त्यांना जो वसा राजाभाऊंचा आहे, सर्वसाधारण लोकांना मदत करणं, एखाद्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला त्याचे ताबडतोब जाऊन कितीही काम अर्जंट असलं, हातात असलं, हातातलं काम सोडून जाणारे हे नगराध्यक्षपदाचे व्यक्तिमत्व आहे. आणि हे सर्व विचार हे या जिल्ह्याचे खासदार, या गावचे राजे राजाभाऊ वाजे यांनी हे विचार सगळे पेरलेले आहे या तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये. म्हणून हे सर्व 30 उमेदवार आणि एक आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार का अतिशय कोणत्याही कुणीही लहान मुलगा जरी म्हटलं काका, आणि त्यांना सर्व काका म्हणतात, पिटू काका म्हणतात. प्रमोद नावाने फार कमी लोक ओळखतात, पण सर्वांचे ते काका आहेत आणि सर्वांचे लाडके आहेत. असे हे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार पिटू काका चोथवे आणि त्यांचे 30 सहकारी यांना सर्व सिन्नरकरांनी भरपूर मताधिक्यांनी विजयी करावं असं मी या सिन्नरच्या लोकांना आवाहन करतो आणि ह्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.